मित्रांनो, खूप जण फक्त व्हिडिओ बघून जातात, सबस्क्राईब फार कमी जण करतात. नवीन येणारे मित्रांनो, विनंती आहे, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. मित्रांची पैज. दिवाळीच्या सुट्टीत चार मित्र रोहित, समीर, अमित आणि विक्रांत त्यांच्या गावात सुट्टी घालवायला आले होते. एके रात्री चहा पिताना त्यांच्यात त्या वाड्याबद्दल चर्चा सुरू झाली. समीरने थट्टेने म्हटले, एवढं काही भूत वगैरे नसतं, फक्त लोक उगाच घाबरतात. रोहित हसत म्हणाला, जर धाडस असेल तर आत जाऊन दाखव. विक्रांत आणि अमितही त्याला चितवत होते. शेवटी पैज लागली. जो त्या वाड्यात एक तास घालवेल त्याला उरलेले तिघे जेवण देणार. समीरने मोबाईलचा टॉर्च लावला आणि वाड्यात प्रवेश केला. आत अंधार आणि धुळीने भरलेले वातावरण होते. पडदे हळूहळू हलत होते आणि वाऱ्याचा सुसू आवाज घुमत होता. एकदम कुठून कुजबुजण्याचा आवाज झाला. बाहेर तिघेही टेहळत होते. समीरचा फोन सुरू होता, पण अचानक त्याचा आवाज बंद झाला. काही मिनिटांनंतर एक जोराचा ओरडण्याचा आवाज आला. समीरचा अचानक जोरात ओरडण्याचा आवाज ऐकून बाहेर उभे असलेले रोहित, अमित आणि विक्रांत दचकले. समीर कुठे आहे? त्याला काही झाले का? या भीतीने त्यांची धडधड वाढली. समीर, ऐकतोयस ना? विक्रांतने मोठ्याने हाक मारली, पण आतून काहीच प्रतिसाद आला नाही. आता मजा आणि थट्टा विसरून तिघेही घाबरले. रोहितने मोबाईलचा टॉर्च चालू केला आणि भीती बाजूला ठेवून वाड्यात पाऊल टाकले. अमित आणि विक्रांत देखील त्याच्या मागोमाग गेले.
वाड्याच्या आत अंधार होता, पण समीर कुठेही दिसत नव्हता. हवेत एक विचित्र गारवा पसरला होता. ते तिघे हळूहळू पुढे सरकत होते. अचानक अमितचा पाय काहीतरी ओलसर आणि थंडसर गोष्टीला लागला. त्याने टॉर्च तिथे चमकला आणि ते पाहून त्यांच्या तोंडून आवाजही बाहेर पडला नाही. समीर जमिनीवर पडलेला होता. डोळे उघडे पण निर्विकार. त्याच्या चेहऱ्यावर भयानक भीतीचे भाव होते आणि तो कुठेतरी शून्यात बघत होता. रोहित आणि विक्रांतने त्याला हलवण्याचा प्रयत्न केला, पण तो अजिबात हलत नव्हता. जणू काही त्याचा आत्मा निघून गेला होता. आता त्यांच्यासमोर दोनच पर्याय होते. समीरला तसाच सोडून पळून जाणे, दुसरा त्याला बाहेर काढायचा प्रयत्न करणे. समीरला जमिनीवर पडलेला पाहून तिघेही सुन्न झाले. त्याचे डोळे पांढरे फटक दिसत होते आणि चेहऱ्यावर भयान भीती होती. जणू काही त्याने मृत्यूला स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. समीर, उठ, आपल्याला इथून लगेच बाहेर पडायला हवं. रोहित त्याला हलवू लागला, पण समीर काहीच प्रतिक्रिया देत नव्हता. अचानक समीरच्या ओठांमधून एक अस्पष्ट कुजबूज बाहेर येऊ लागली. एक वेगळाच अनोळखी आवाज होता, खोल, घोगरा आणि वेडसर. तुम्ही इथे कसे आले? त्या शब्दांनी सगळ्यांचं रक्त गोठलं. समीरच्या तोंडातून हा कोण बोलत होता? अचानक समीरचा हात वेगाने वर उचलला आणि त्याने विक्रांतच्या गळ्यावर पकड घेतली. विक्रांत धडपडू लागला. त्याच्या डोळ्यात भीती दाटून आली. अरे सोड समीर, काय करतोयस? पण समीरचे डोळे आता पूर्णपणे काळे झाले होते. रोहित आणि अमितने कसंबसं त्याला बाजूला ढकललं. समीर जोरात मागे फेकला गेला आणि भिंतीवर आपटला. त्याच क्षणी वाड्यातलं वातावरण अजूनही विचित्र झालं. कपाटं आपोआप हलायला लागली. खिडक्यांचे पडदे हवेत उडू लागले आणि एक विचित्र डरकाळीचा आवाज वाड्यात घुमला. त्या वाड्यात काहीतरी जागं झालं होतं. आपण इथून निघूया, अमितने किंचाळत ओरडले. तिघेही दरवाजाकडे धावत सुटले, पण तो दरवाजा अचानक बंद झाला.
आता बाहेर जाण्याचा मार्ग नव्हता. त्यांच्या मागून पायाच्या घरघर आवाज येत होते. काहीतरी त्यांच्या दिशेने सरकत होतं, काहीतरी अनाकलनीय. त्यांनी भीतीने मागे वळून पाहिलं आणि समीर आता तिथे नव्हता. तो एका कोपऱ्यात बसलेला दिसत होता, पण त्याचा चेहरा मानवी नव्हता. त्याचे डोळे पूर्ण काळे पडले होते. तोंडातून काळसर फेस निघत होता आणि त्याचे शरीर हळूहळू विकृत होत चालले होते. तुम्ही आता इथून जाऊ शकत नाही. त्याच्या तोंडातून दोन आवाजात वाक्य बाहेर पडलं, एक समीरचा आणि एक अजून कोणाचा तरी. ते पाहून रोहित, अमित आणि विक्रांतची तिथेच गाळण उडाली. ते दरवाजाकडे पळाले, पण तो आता जड आणि बंदिस्त वाटत होता. अचानक समीर जोरात हसला आणि एक विचित्र सावली त्याच्या मागे उभी राहिली. ती माणसाच्या आकाराची होती, पण तिचं शरीर दोरासारखं हलत होतं. ती सावली हळूहळू त्यांच्याकडे सरकू लागली. तुमच्यामुळे मी पुन्हा जागा झालो. त्या सावलीचा घोगरा आवाज घुमला. आता तुम्ही माझ्याशी खेळायला आले आहेत. त्या क्षणी सगळीकडे वाऱ्याचा जोरदार झोत उठला. वाड्याच्या भिंतीवर भेसूर आकृत्या दिसू लागल्या. पायाखालची जमीन हलू लागली. अचानक रोहितच्या डोक्यावर प्रचंड वेदना होऊ लागल्या. त्याला जाणवू लागले की त्याचं शरीर जड होत चाललं होतं. त्याचं शरीर जड होत चाललं आहे. त्याचा हात हळूहळू पांढरट होत होता. काहीतरी त्याच्या आत घुसत होतं. नाही, त्याने जोरात ओरडत हात पुढे केला आणि तेवढ्यात दरवाजा मोठ्या आवाजात उघडला. अमित आणि विक्रांत कसाबसा रोहितला ओढत बाहेर पडले. त्यांच्या मागे काहीतरी जोरात ओरडत होतं, पण बाहेर पाऊल टाकताच एक जोराचा स्फोट झाला आणि वाड्याच्या खिडक्या फुटल्या. त्यांनी वळून पाहिलं, समीर अजूनही आतच होता. त्याचा चेहरा वाकडा तिकडा झाला होता आणि तो त्या सावलीसोबत गायब होत होता. आणि मग एकदम सगळं शांत झालं. त्या रात्रीपासून वाड्याचा दरवाजा कायमचा बंद राहिला. कोणीही तिथे जायची हिंमत करत नाही. पण एका रात्री रोहितच्या मोबाईलवर एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला, मी परत येतोय.